नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, 2024 या वर्षी दिवाळी जी आहे ही आपल्याला थोडीशी गोंधळात टाकणारी आहे, कारण 31 ऑक्टोबरला आपण पाहू शकताय की नरक चतुर्दशी आलेली आहे. 31 ऑक्टोबर 2024 गुरुवारच्या दिवशी आणि या दिवशी अमावस्या देखील आहे. आणि आपण पाहू शकताय की नोव्हेंबर महिन्याच्या 1 तारखेला लक्ष्मीपूजन दाखवले आहे आणि या दिवशी देखील अमावस्या आहे. तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आहे की नेमकी लक्ष्मीपूजन कधी करायचे आहे, कारण अमावस्या तर 31 तारखेला पण आहे आणि 1 नोव्हेंबरला पण आहे. तर याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही शंका आहेत त्यांचे मी सर्व निरसन करणार आहे शंकांचे, जेणेकरून आपण एकदम खात्रीशीररित्या दिवाळी कधी आहे हे जाणून घेताल. श्रोते, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे की जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेवटी लाईक करा आणि व्हिडिओला शेअर देखील करा, जेणेकरून त्यांना देखील सर्व आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना या दिवाळीबद्दलच्या ज्या काही शंका असतील त्या क्लिअर होऊन जातील. तर यासाठी मी तुम्हाला महालक्ष्मी काल निर्णय आणि माझ्याकडे जे आहे दाते पंचांग यामध्ये जी काही माहिती दिलेली आहे मी तुम्हाला ती अगदी सविस्तररित्या सांगणार आहे. आणि श्रोते हो, महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये जी खुलासा करण्यात आलेला आहे त्यामध्ये आपण पाहू शकता की यावर्षी गुरुवार दिनांक 31 ऑक्टोबर 2024 रोजी अश्विन कृष्ण चतुर्दशी दुपारी 3:52 वाजता समाप्त होत आहे. त्यानंतर अमावस्या प्रारंभ होत असून शुक्रवारी दिनांक 1 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 6:15 वाजता अमावस्या समाप्ती आहे. दिनांक 31 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अधिक असून दिनांक 1 नोव्हेंबर रोजी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अल्पकाळ आहे. या दोनही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती कमी अधिक असता दुसरे दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी श्री लक्ष्मीपूजन करावे असे धर्मसिंधू, पुरुषार्थ, चिंतामणी, तिथी निर्णय, व्रतपर्व विवेक इत्यादी धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितले आहे. म्हणून शुक्रवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी श्री लक्ष्मीपूजन दिलेले आहे. दिनांक 1 नोव्हेंबर रोजी अमावस्या आणि प्रतिपदा यांचे युग्म आहे व या युग्मास महत्त्व द्यावे असे वचन असल्यामुळे प्रतिपदायुक्त अमावस्येच्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी दिनांक 1 नोव्हेंबर 2024 रोजी श्री लक्ष्मीपूजन करावे. अगदी व्यवस्थितरित्या महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये आपल्याला हा खुलासा पाहायला मिळत आहे. तर तसेच आपण इथे देखील पाहू शकता की ऑक्टोबरच्या पेजवर देखील आपल्याला लक्ष्मीपूजनाचं दिलेलं आहे की शुक्रवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजून 4 मिनिटांपासून ते रात्री 8:30 वाजेपर्यंत या प्रदोष काळात श्री लक्ष्मी पूजन करावे. तसेच रात्री 9:12 ते 10:47 पर्यंत लाभ आणि त्यानंतर 12:22 ते 3:32 पर्यंत शुभ व अमृतयोग असून या शुभ काळात लक्ष्मीपूजन व वहीपूजन करावे. तर अगदी सविस्तररित्या या दिवाळी 2024 बद्दलची माहिती आपल्याला पाहायला मिळते. तसेच तुम्हाला मी अजून एक दाते पंचांगाचा पुरावा देखील देऊ इच्छितो इथे की यामध्ये देखील काय सांगण्यात आलेले आहे. आपण ही माहिती देखील व्हिडिओला पॉज करून व्यवस्थितरित्या वाचू शकता. मुहूर्त देखील देण्यात आलेला आहे. तर ही माहिती देखील मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगत आहे. यावर्षी शक 1946 संवत 2080मध्ये 31 ऑक्टोबर 2024 रोजी चतुर्दशी समाप्ती 15:53 असून त्यानंतर अमावस्या सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी 1 नोव्हेंबर रोजी शुक्रवारी सायंकाळी 18:17ला अमावस्या समाप्ती आहे. 31 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्येची अधिक व्याप्ती असून दुसऱ्या दिवशी 1 नोव्हेंबर रोजी शुक्रवारी अमावस्या प्रदोष काळात अल्पकाळ असताना 1 नोव्हेंबर रोजी लक्ष्मीपूजन दिले आहे. धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय, व्रतपर्व विवेक इत्यादी ग्रंथांमधील वचनांचा विचार करून दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची कमी अधिक व्याप्ती असता दुसऱ्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी पूजन करावे असे आहे. आपण अगदी व्यवस्थितरित्या हा व्हिडिओला पॉज करून झूम करून व्यवस्थित माहिती वाचू शकता. इथे लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त देखील देण्यात आलेला आहे. लक्ष्मीपूजन मुहूर्त 1 नोव्हेंबर 2024 शुक्रवार दुपारी 3 वाजून 15 मिनिटांपासून ते सायंकाळी 6 ते 8:30, रात्री 9:10 ते 10:45 पर्यंत. श्रोते हो, 1 नोव्हेंबरला दिवाळी आहे 100%. अगदी अगदी खात्रीशीररित्या मी तुम्हाला आता ही माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे आपण 31 ऑक्टोबरचा विचार काढून टाका आणि 1 नोव्हेंबरला आपल्याला लक्ष्मीपूजनाची तयारी करायची आहे, दिवाळीची तयारी करायची आहे. हा व्हिडिओ आपण जेव्हा पाहत असताल तोपर्यंत थोडंसं लेट देखील झालेलं असेल, कारण फार लवकर व्हिडिओ टाकण्यात येत आहे, पण माहिती जी आहे ती अतिशय महत्त्वाची होती. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याला या 2024मधील दिवाळीच्या अगदी मनापासून मी शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपल्यासाठी सुखाची, आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच माता लक्ष्मींच्या चरणी प्रार्थना करत आहे. व्हिडिओला थांबवत आहे. अजून जी काही सणावारांची माहिती आहे ती 2024मधील प्रत्येक सणावारांची माहिती या चॅनलवर येत राहील. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.